नमस्कार सर्व माझ्या ड्रायव्हर भावांना, मी सीमाताई शिंदे. आज माझे पंचवीस करोड ड्रायव्हर भाऊ आहेत. पंचवीस करोड ड्रायव्हर भावांच्या पूर्ण फॅमिली आहे. एका कुटुंबात नाही बोलला तरी पाच, सहा, सात, आठ, तीन, दोन तरी असतातच. आणि प्रत्येक कुटुंबामध्ये कसं झालं आहे की प्रत्येकाकडे एक दोघांकडे तरी लायसन असतेच असते. आज लायसनचा विषय नाही जरी बोललो आपण तरी प्रत्येक लायसनधारकावर हिट अँड रनचा काळा कायदा हा अमित शाह सरांनी चालू केलेला आहे. आता काळा कायदा त्याच्यामध्ये आली दहा वर्षाची जेल आणि सात लाख रुपये दंड. आता बिचारा माझा ड्रायव्हर भाऊ हा सात लाख रुपये कुठून भरेल आणि दहा वर्षाची शिक्षा. जर आज त्याचं वय जर पन्नास असेल आणि त्यांचं मूल समजा लहान असेल तर ते सुटून जेव्हा येतील तोपर्यंत ते मूल किती मोठं झालेलं असेल. दुसरी गोष्ट अशी, जर त्याच्याकडे सात लाख असते तर त्याने रस्त्यावर गाडी चालवलीच नसती. आज माझ्या प्रत्येक ड्रायव्हर भावाची आई, बहीण, मावशी, काकी, मुलगी जे पण काय आहेत सगळ्यांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती की सगळ्या जेवढ्या भारतातल्या पूर्ण फॅमिली आहे त्या सर्व फॅमिली आज सगळ्यांनी एकत्र येण्याची फार काळाची गरज आहे. आज ड्राय माझ्या ड्रायव्हर भावाला तुमच्या मदतीची गरज आहे, कारण की करोना काळामध्ये असा माझा ड्रायव्हर भाऊ होता की ज्याने तुमच्या घरापर्यंत अन्न, धान्य, राशन, पाणी, भाजीपाला बोला, दूध बोला, ज्या पण तुमच्या गरजेच्या वस्तू आहे, तुम्हाला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जाणं बोला, तुमची डिलेवरी बोला, तुमचं जे पण काय आहे ते माझ्या ड्रायव्हर भावाने कोणताही संकोच न बाळगता तुम्हाला पोचवलेला आहे. तेव्हा त्याने जर हा विचार केला असताना की म्हणजे मी कशाला करू, मी पण एक माणूस आहे, मला करोना झाला तर, आणि मला जर करोना झाला तर माझ्या घरवाल्यांना पण होईल. त्यांनी जर त्यावेळेस त्याच्या मुलाबाळांचा विचार केला असता तर, पण त्याने तसं नाही केलं. त्याने एक पोशिंदा, तसा शेतकरी आपला पोशिंदा आहे कारण ते अन्न पिकवतात, आणि एक माझा ड्रायव्हर भाऊ आहे का त्याची आयात निर्यात तो करतो. तर म्हणून आज प्रत्येक भारतातल्या प्रत्येक आई भगिनींना, प्रत्येक मुलाबाळांना जे पण समजू शकतात की ड्रायव्हरचं काय आहे जगणं, त्या सगळ्यांना आज मी विनंती करते की सगळ्यांनी जो आता माझ्या ड्रायव्हर भावावर करोना काळ आला आहे त्याच्यामध्ये सहभागी होऊन त्याला सहयोग करा, त्याला मदत करा. कारण की जर उद्याला जर ड्रायव्हर नाही राहिला, अशा दोन तीन घटना आता झाल्यात, की ज्यांनी म्हणजे आत्महत्या केली हा काळा कायदा काढला म्हणून. पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम अशी आहे की जर सगळ्यांनीच जर असं करत राहिले तर उद्याला ड्रायव्हर म्हणून तुम्हाला तुमच्या मुलांना स्कूलला सोडायला, तुम्हाला हॉस्पिटलला सोडायला, तुम्हाला कुठे फिरायला जाण्यासाठी, कुठे पिकनिकला जाण्यासाठी ड्रायव्हर हा उरणार नाही. ड्रायव्हर कधीच विचार करणार नाही की आता मी का ड्रायव्हरकी करू म्हणून. तो सगळं सोडून आपल्या घरी जाईन, स्वतःचं बघेन, स्वतःचा विचार करेन. ड्रायव्हर म्हणून वापस कधी कोणी गाडीवर बसणार नाही. ही खरी काळाची गरज आहे. सगळ्यांनी आवाज द्या, यामध्ये सहभागी व्हा. आणि दुसरी विनंती माझी सोशल मीडियासाठी आहे. जेव्हा कोणती हिरोईन, कोणता हिरो, कोणती पिक्चर निघते, कोणती मूवी निघते, कोणत्या हिरोईनने काय कपडे घातलेत, कसे घातलेत, आता ते काय करणार आहे, त्यांना मुलं किती झाली, या सगळ्यांवर तुम्ही लगेच चर्चेचा विषय, लगेच न्यूजवाले धावतात पळतात. एखादा मंत्री आला, एखादा तिकडनं संत्री आला तर तेव्हा बराबर तुम्ही लोक पळतात. तेव्हा का नाही तुम्हाला म्हणजे जगाची आठवण होत? तेव्हा का नाही एखाद्या ड्रायव्हर भावाची आठवण होत? कारण की तुम्हाला त्या न्यूजपर्यंत पोहोचवण्यासाठी पण आमचा ड्रायव्हरच असतो तिथे. तेव्हा का नाही तुम्हाला असं वाटत की मी पायी चालत जाऊ, मला काय गरज आहे म्हणून? हां, तेव्हा का विचार करायला पाहिजे ना तुम्ही लोकांनी. तेव्हा का नाही तुम्ही न्यूज बनवत? आज माझ्या ड्रायव्हर भावावर संकट आहे, आता कुठे गेले न्यूजवाले सगळे? आता का त्यांना आवश्यकता नाही आहे का? जगाचा पोशिंदा बाबा, त्याच्यावर काळ संकट आलेलं आहे तर आपण त्याला साथ द्यावी म्हणून. दुसरी गोष्ट अशी आहे की आज आपण माझे ड्रायव्हर भाऊ आहेत, पंचवीस करोड पंचवीस करोड ड्रायव्हर भावांची फॅमिली आहे. एका घरातले जेवढे कुटुंब आहेत आज मतदान करतात. मतदानामध्ये आपण एवढं कुठे कुठेही जरी असोल तरी पण आपण असा विचार करतो की नाही, अरे मतदान आहे, मला माझ्या गावी पोचलं पाहिजे, मला माझ्या शहरामध्ये पोचलं पाहिजे. तेव्हा माझा ड्रायव्हर भाऊ हा विचार नाही करत की मी मतदान कशाला करू. नाही, ते एक आपला हक्क आहे आणि तो बजावला पाहिजे. आज पंचवीस करोड ड्रायव्हर भावांची फॅमिली बोलली आणि त्यांचे मतदान बोललं, त्यांचं वोटिंग बोललं, तर आज ते कुठपर्यंत पोचलो? जर आपण सरकार निवडून देऊ शकतो तर सरकार पाडूही शकतो. माझ्या ड्रायव्हर भावाला अशी कोणचीच हे दिलेली नाही आहे, मुभा दिलेली नाही आहे, त्याच्यासाठी कोणताच कायदा कानून बनवला नाही आहे, त्याच्यासाठी कोणतीच पेन्शन लागू केलेली नाही आहे. रस्त्यावर कोणी येईल, कोणी मारेल, कुणाला जरी धक्का लागला तरी ओरडून मारणार, आर टी ओवाले त्रास देणार, पोलीसवाले त्रास देणार. कुठे जायचं कुठे माझ्या ड्रायव्हर भावाने? सगळ्यांनी म्हणजे ड्रायव्हर म्हणजे एक असा एक तुच्छ माणूस असा समजलेला आहे. त्याच्यात हा नवीन कायदा, नवीन कायद्यामध्ये जर माझ्या ड्रायव्हर भावाला जेल झाली तर तो दहा वर्षासाठी आत. जर तो घरात एकटाच पाळणारा पोसणारा असेल तर त्याच्या कुटुंबाची जबाबदारी कोण अमित शहा सर घेतील का?
गव्हर्मेंट घेईन का? कोणतेही मंत्री, कोणतेही न्यूजवाले घेणार का की बाबा तो जेलमध्ये गेला आहे तर त्याच्या कुटुंबाची जबाबदारी आमची आहे म्हणून? नाही घेणार का? तेव्हा का नाही जबाबदारी घेत? घ्यायला पाहिजे ना. आज वोटिंग जर आम्ही सर आम्ही जिंकून देऊ शकतो, रोड टॅक्स आम्ही भरायचा, एवढा रो रोड टॅक्स जो आहे तो आम्ही भरतो. हां, सरकारला सगळं आमच्याकडनं जातं, मग आमच्यासाठी नको का? बाहेरच्या देशामध्ये बघा ड्रायव्हर लोकांसाठी कायदे आहेत. त्याला सहा तासाची झोप पाहिजे, त्याला खाण्यापिण्याचा बंदोबस्त पाहिजे रोडवरती, हं? सगळ्या गोष्टी त्याला लागतात. माझा भाऊ कुठे कुठे जर एखाद्या कंपनीमध्ये जर अडकला जातो ना, त्याला चार चार दिवस जेवण नसतं, पाण्याची व्यवस्था नसते, आंघोळीची व्यवस्था नसते, झोपण्याचं काही व्यवस्था नसते. तेव्हा त्याने काय करायचं? गव्हर्मेंटने त्याच्यासाठी काय केलं आहे? तेव्हा का नाही गव्हर्मेंट विचार करत हा आमच्यासाठी करतोय, मग त्याला आपण सुखसुविधा द्या म्हणून? नाही देत ना तुम्ही. गाड्या आहेत, ओला उबेरवाले आहे, टॅक्सीवाले आहे, मालवाहतूक जे ज्यांचे स्वतःच्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी. जर तुम्ही आज ड्रायव्हरवर जबरदस्ती करतायत की नाही तू माल भर आणि जा, जर त्याच्यावर केस पडते तर त्या केसची जबाबदारी तुम्ही घेणार का? त्याच्या बदले तुम्ही दहा वर्ष जाणार का? त्याचे सात लाख रुपये तुम्ही भरणार का? एक चला मी मानते एखाद्याचे भरू शकतात, सगळे जेवढे तुमच्याकडे ड्रायव्हर आहे सगळ्यांचे भरू शकतात का? नाही ना भरू शकत. मग जर ड्रायव्हरची गरज तुम्हाला आहे आणि तुम्हाला ड्रायव्हरची गरज आहे, ड्रायव्हरला पण तुमची गरज आहे, आज ना उद्या तो कामावर रुजू होईल, पण ह्या कायद्यामध्ये त्याला साथ द्या, त्याला मदत करा. कारण की तोच जर जिवंत राहिला ना तरच तुमच्या गाड्या उद्या चालतील. पण त्याने जर निर्णय घेतला ना गाड्या चालवायच्याच नाही, तर तो कधी चालवूच शकणार नाही. पुढच्या पिढीला गाड्या भेटणारच नाही, ड्रायव्हर भेटणारच नाही का कोणी गाडी चालवायला येईल म्हणून. हजार वेळेस माणूस विचार करेन की अरे गाडी चालवण्यापेक्षा घरामध्ये शेती केलेली बरी नाही का, रोडवर वडापाव विकलेला बरा नाही का? तो तोच विचार करेन. तर सगळ्या माझ्या ऑल भारतातल्या ड्रायव्हर भावांना, त्यांच्या फॅमिलींना आणि भारतातल्या प्रत्येक फॅमिलीला हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी साथ द्या ड्रायव्हर भावाची, सगळ्यांनी एकत्र या. आणि गाडी मालकांना पण विनंती आहे, ड्रायव्हर भावाची साथ द्या आणि त्याला जो त्याच्यावर काळ आलेला आहे त्याच्यामध्ये त्याला सह खुशीने त्याची मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हाक माझी साथ तुमची.